सर्वांना नमस्कार मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळतील. सध्या आचारसंहिता लागलेली आहे. आचारसंहिता लागल्यामुळं अनेक जिल्हा परिषदेच्या नियुक्त्या त्या ठिकाणी रखडलेल्या आहेत. अशातच आजची एक बातमी आहे, ती आहे तलाठी भरतीच्या उमेदवारांना नियुक्ती देण्यासाठी राज्य सरकारने निवडणूक आयोगाला परवानगी त्या ठिकाणी अहवाल दिलेला आहे, परवानगीसाठी मागितलेली आहे. तर शिक्षक भरतीमध्ये सुद्धा सध्या अशीच परिस्थिती आहे की अनेक जिल्हा परिषदेच्या नियुक्त्या ह्या रखडलेल्या आहेत आणि त्या न रखडलेल्या नियुक्त्या ह्या आचारसंहितेमध्ये मिळा मिळाव्यात यासाठी सुद्धा शासनाकडनं तसा प्रस्ताव दिल्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी कळते. परंतु आता आचारसंहितेमध्ये आपल्याला नियुक्त्या देता येतील का, त्या ठिकाणी निवडणूक आयोग परवानगी देईल का, हा एक महत्त्वाचा त्या ठिकाणचा मुद्दा आहे. कारण निवडणूक आयोगाने आचारसंहितेमध्ये जर परवानग्या दिल्या तर जेवढ्या जिल्हा परिषदेने शिक्षक भरती शिक्षक भरतीमध्ये ऑर्डर्स थांबवलेल्या आहेत, नियुक्त्या दिलेल्या नाहीत, या सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्त्या ह्या या एप्रिलच्या महिन्यामध्ये शंभर टक्के मिळू शकतात. परंतु निवडणूक आयोग त्या ठिकाणी निव परवानगी देईल का, तर हाही प्रश्न आता त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. परंतु यापूर्वीची जर आपण माहिती बघितली किंवा माहिती घेतली तर एक अलाहाबाद हायकोर्टाचा एक निर्णय आहे आणि तो निर्णयाची कॉपी त्या ठिकाणी अनेक ग्रुपवरती सुद्धा व्हायरल झालेली आहे. मग नेमका अलाहाबाद हायकोर्टाचा निर्णय काय आहे आणि त्यामध्ये काय म्हटलेलं आहे हे सुद्धा आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये उत्तर प्रदेशच्या निवडणुका जाहीर झालेल्या होत्या विधानसभेच्या, आणि त्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी एका शिक्षिकेने शर्मा नावाच्या निशा शर्मा नावाच्या शिक्षिकेने त्या ठिकाणी तिला तिची जी नियुक्ती होती ती नियुक्ती त्या ठिकाणी जिल्हा शिक्षण विभागाने थांबवलेली होती. अशातच संबंधित उमेदवाराने इलाहाबाद हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि रीट तिचा रीट पिटिशन क्रमांक एकावन्न एको एकवीस दोन हजार एकोणीसची ती याचिका आहे. अनेकांनी असं सांगितलं की आत्ताच कोर्टाचा निर्णय आलेला आहे, परंतु ही याचिका आत्ताची नाही, दोन हजार एकोणीसची याचिका आहे आणि ही जी ऑर्डर आहे ही ऑर्डर जुनी आहे दोन हजार एकोणीसचा. आता तिचा संदर्भ हा आपल्या मा सध्या जी लोकसभा निवडणूक जाहीर झालेली, आचारसंहिता लागलेली, तिला जोडून त्या ठिकाणी परवानगी मिळवता शंभर टक्के येऊ शकते. कारण हायकोर्टाने जो काही निर्णय दिलेला आहे तो निर्णय त्या ठिकाणी आपण पाहूया.
त्यामध्ये त्या उमेदवाराला दोन तीन दोन हजार एकोणीसला मान्यता दिली होती, म्हणजे आपण त्याला अप्रुव्हल म्हणतो, अप्रुव्हल दिलं होतं. त्यानंतर व्यवस्थापनाने सुद्धा पाच तीन दोन हजार एकोणीसला त्या संबंधित उमेदवाराला नियुक्तीचे आदेश दिलेले होते. तर आता शासनाने त्याला नियुक्ती दिली होती आणि व्यवस्थापनाने सुद्धा त्या उमेदवाराला नियुक्ती दिलेली होती. असं असताना बावीस तीन दोन हजार एकोणीसला आस्थापनाने त्यांची नियुक्ती थांबवली. म्हणजे लगेच बावीस तारखेला बावीस मार्च दोन हजार एकोणीसला तिची जी नियुक्ती ही नियुक्ती त्या ठिकाणी थांबवण्यात आली. कारण होतं कोड ऑफ कंडक्टचं, आचारसंहितेचं कारण देऊन त्या ठिकाणी त्या उमेदवारांची नियुक्ती थांबवण्यात आलेली. नियुक्ती थांबवल्यामुळं तिने अलाहाबाद हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी अपील केली. आता अपील केल्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळे संदर्भ जोडले गेले. हे अशीच प्र अशाच प्रकारची एक केस त्या ठिकाणी संदर्भ याचिकाकर्त्याच्या वकिलांनी मांडला. तो होता की प्रतिभा भारद्वाज यांची ती पिटिशन होती. दोन हजार बाराचा संदर्भ त्या याचिकेमध्ये जोडला गेला आणि त्या याचिकेमध्ये संदर्भ जोडल्यानंतर असं सांगण्यात आलेलं की शैक्षणिक संस्थेच्या नियुक्ती करण्यास म्हणजे शैक्षणिक संस्थेमध्ये शिक्षक नियुक्त करण्यासंदर्भातली मनाई करणारी असा कुठलाही नियम त्या ठिकाणी नाही आहे. म्हणजे आचारसंहितेमध्ये शिक्षकांना नियुक्त्या देऊ नयेत असा कुठलाही नियम त्या ठिकाणी आचारसंहितेमध्ये देऊ नयेत असा कुठलाही नियम त्या ठिकाणी नाही आहे. त्यामुळं ती पिटिशन त्या ठिकाणी जोडली आणि शेवटी हायकोर्टानं असं सांगितलं आहे की संबंधित जे काही याचिकाकर्ते आहेत त्या याचिकाकर्त्यांना दहा दिवसाच्या आत त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात यावी आणि तशी माहिती कोर्टाला द्यावी. म्हणजे दहा दिवसामध्ये त्या उमेदवाराला नियुक्ती द्यावी असं स्वतः कोर्टाने त्या ठिकाणी सांगितलेले आहे. म्हणजे स्पष्टपणे कोर्टाने सुद्धा म्हटलं की आचारसंहितेमध्ये शैक्षणिक संस्थेमध्ये शिक्षकांना नियुक्ती देऊ नये असा कुठलाही नियम किंवा तरतूद त्या ठिकाणी नाही आहे. त्यामुळं त्यांना नियुक्ती द्यायला काही हरकत नाही असा निर्णय इलाहाबाद कोर्टाने दिला आणि त्याचमुळं संबंधित शिक्षकाला कोड ऑफ कंडक्ट असताना, आचारसंहिता असताना सुद्धा नियुक्ती दिल्या गेली. आणि त्यामुळं आता पुढील जो काही आपला मार्ग आहे तो म्हणजे आचारसंहितेमध्ये रखडलेली शिक्षक भरती. आता ह्या रखडलेल्या शिक्षक भरतीला सुद्धा आपल्याला आता संधी मिळू शकते का आणि त्याला परवानगी मिळू शकते का, आपल्याला हे पाहावं लागणार आहे. मला वाटतं त्या संदर्भामध्ये जर पाठपुरावा व्यवस्थित सुरू झाला तर निश्चितपणे पुढील आठ ते दहा दिवसामध्ये, खूप दिवस झाले, आठ दिवसामध्ये इलेक्शन कमिशनकडनं सुद्धा परवानगी दिल्या जाऊ शकते आणि पुढील रखडलेल्या ज्या काही नियुक्त्या आहेत या सर्व नियुक्त्या त्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. यासाठी माननीय आयुक्त साहेबांनी सुद्धा प्रस्ताव दिला आहे. ही जी जजमेंट आहे ही जजमेंट जर आपण त्या ठिकाणचा पाठपुरावा त्या जजमेंटला घेऊन केला तर निश्चितपणे उर्वरित राहिलेली रखडलेली शिक्षक भरती त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकते, हे या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं. आणि तो जो इलाहाबादचा निर्णय तो निर्णय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण त्यामध्ये पिटिशनर दोन हजार बावीस बाराचा जो हे दिलेला होता, संदर्भ दिलेला होता, तर त्या संदर्भामध्ये त्यांना जी मूळ नियुक्ती ती मूळ नियुक्तीची तारीख धरावी असा सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख केला होता. वकिलांचं म्हणणं होतं की त्यांचं नुकसान अकरा ते बारा महिन्याचं त्या ठिकाणचं पगाराचं नुकसान त्यांचं होईल आणि तेवढा पगार त्या ठिकाणी त्यांना मिळणार नाही, त्यासाठी तिची मूळ तारीख ही ही ग्राह्य धरण्यात यावी, हे सुद्धा त्या ठिकाणी त्या याचिकाकर्त्याच्या वकिलाने त्यावेळेस मांडलेलं होतं. हे सर्व संदर्भ लक्षात घेता आपल्यालासुद्धा आता नियुक्ती मिळू शकते, परंतु त्या त्यासाठीचा पाठपुरावा आता आपल्याकडनं व्हायला पाहिजे. तसं आयुक्त साहेबांनीसुद्धा प्रस्ताव हा निवडणूक आयोगाला पाठवल्याची माहिती कळते, शासनानं पाठवल्याची माहिती त्या ठिकाणी कळते. त्यामुळं आपण सुद्धा आपण या ठिकाणी पाठपुरावा करूया एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि लवकरात लवकर नियुक्त्या कशा मिळतील यासाठी माझ्या माझ्या माध्यमातून असेल किंवा संघटनेच्या माध्यमातून असेल असेल आपण निश्चितपणे पाठपुरावा करूया. आणि निवडणूक काळामध्ये सुद्धा आपल्याला ह्या नियुक्त्या तात्काळ मिळाव्यात यासाठी सर्वांनी पाठपुरावा जर केला तर निश्चितपणे आपल्याला नियुक्त्या ह्या याच काळामध्ये मिळू शकतात. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.